नमस्कार. सी सी सॉफ्टवेअर सुरू करत असताना जर अशा प्रकारची काही एरर्स येत असतील आणि आपले सॉफ्टवेअर जर का सुरू असताना चुकून लाईट जाऊन सॉफ्टवेअर अचानक बंद झाले असेल किंवा इतर काही कारणांमुळे अशा प्रकारची एरर येऊ शकतात, तर यासाठी सॉफ्टवेअर अपडेट करावे. सॉफ्टवेअर अपडेट करण्यासाठी आपल्याला सॉफ्टवेअरचं लोकेशन माहीत असणं आवश्यक आहे. आता सॉफ्टवेअरचं लोकेशन जर आपणास माहीत नसेल, जसं की या ठिकाणी पहा, export font, help, H T M L, image अशा प्रकारच्या सर्व फाईल्स या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर हे सॉफ्टवेअरचं लोकेशन आहे आणि सॉफ्टवेअर तुमचं सुरू होत नाही आणि लोकेशनही माहीत नसेल किंवा तुम्ही जर शॉर्टकटवरून हे सॉफ्टवेअर सुरू करत असाल तर उदाहरणार्थ हा डेस्कटॉपवर शॉर्टकट आहे आणि या शॉर्टकटला राईट क्लिक करून ओपन फाईल लोकेशन असे केल्यानंतर आपणास सॉफ्टवेअरचे लोकेशन मिळू शकेल. पण जर का आपण सॉफ्टवेअर वापरत आहात, आपण शॉर्टकटही वापरत नाही, लोकेशनही विसरलेला आहात, तर अशा वेळेस डॉक्युमेंट्समध्ये जा, या ठिकाणी सी सी चोवीस पंचवीस या फोल्डरमध्ये जा. या ठिकाणी आपणास आपल्या युडायसचं फोल्डर दिसेल, या फोल्डरमध्ये जा आणि या ठिकाणी सी सी लॉग नावाची फाईल आहे, ही फाईल ओपन करा. ही फाईल ओपन केल्यानंतर या ठिकाणी शेवटची ओळ पहा. यामध्ये विद्यार्थी संख्या शून्यपेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. ज्या लाईनला, ज्या ओळीला विद्यार्थ्यांची संख्या शून्यपेक्षा जास्त दिसेल ती फाईल आपण ओपन करावायची आहे. या ठिकाणी मी दुसरी एक लॉग फाईल पाहतो, जेणेकरून त्यामध्ये विद्यार्थी संख्या असेल. या ठिकाणी पहा, विद्यार्थी संख्या मला दोन दिसत आहे या ओळीला, इतर ठिकाणी शून्य शून्य विद्यार्थी संख्या दिसत आहे. तुम्ही या ठिकाणी हे लोकेशन पाहायचं आहे. इथं सी सी बी नावाची फाईल आहे, याच्या डावीकडील जो भाग आहे हा पूर्ण भाग इथपर्यंतचा हा भाग कॉपी करून घ्यायचा आहे आणि आपल्या एक्सप्लोररमध्ये येऊन या ठिकाणी किंवा माय कॉम्प्युटर ओपन करून या ठिकाणी हे लोकेशन पेस्ट करून एंटर करायचं आहे. यामुळे आपणास सॉफ्टवेअरच्या त्या लोकेशनला जाता येईल आणि तुमचं सॉफ्टवेअर दिसू लागेल.
अशा पद्धतीनं तुम्ही सॉफ्टवेअरचं लोकेशन ट्रेस करू शकता. आता सॉफ्टवेअरचं लोकेशन आपणास माहीत आहे असं गृहीत धरून मी अपडेटची पद्धत सांगत आहे. हे सॉफ्टवेअर सुरू होत नाही आणि या ठिकाणी आपणास कोणताही ब्राउझर ओपन करावायचा आहे आणि इथं सी सी ई सॉफ्टवेअर असा सर्च द्यायचा आहे. आलेल्या सर्चच्या यादीमधून आपणास सातत्यपूर्ण मूल्यमापन सॉफ्टवेअर ही जी लिंक आहे ही लिंक शोधून त्यावर क्लिक करावायचं आहे. या ठिकाणी एक वेब पेज ओपन झालेला आहे. या वेब पेजवर आपणास वेगवेगळे डाउनलोडचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. इथं सिम्पल इन्स्टॉलर, डाउनलोड इन्स्टॉलर आणि डाउनलोड पूर्ण पॅकेज हे पूर्ण सॉफ्टवेअर इन्स्टॉल करण्यासाठी उपलब्ध आहेत. यामध्ये डाउनलोड इन्स्टॉलरच्या सहाय्याने सुद्धा सॉफ्टवेअर आपण अपडेट करू शकतो, पण काही संगणकावर हा इन्स्टॉलर रन होत नाही. अशा वेळेस सर्वांसाठी जी पद्धत चालते ती पद्धत सांगण्याचा प्रयत्न करत आहे. डाउनलोड अपडेट्समधून आपण हे सॉफ्टवेअर डाउनलोड करायचं आहे. पहा, डाउनलोडला क्लिक केल्याबरोबर या ठिकाणी डाउनलोड सुरू झालेला आहे. इथं कंसामध्ये चार आलेला आहे, याचा अर्थ चार वेळा ही फाईल डाउनलोड झालेली आहे. आता अशा डाउनलोड झाल्यानंतर कधी कधी इथं डाउनलोडला अडवून धरलं जातं. अशा वेळेस कीप हा ऑप्शन निवडायचा आहे. यानंतर शो इन फोल्डर हा ऑप्शन निवडून या ठिकाणी ही फाईल राईट क्लिक करून इथून कट करा आणि खाली तुमचे दोन एक्सप्लोरर विंडो सुरू झालेले आहेत. यामधून तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं सॉफ्टवेअर आहे त्या ठिकाणी ही फाईल पेस्ट करायची आहे. तत्पूर्वी तुमचं सॉफ्टवेअर बंद असणं आवश्यक आहे. ही फाईल या ठिकाणी पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर ज्या फाईलला एरर आलेले होते, उदाहरणार्थ ही सी सी सॉफ्टवेअरला एरर आहे असं समजलं तर ही फाईल डिलीट केली तरी चालेल. तुम्ही जो भरलेला डेटा आहे तो पूर्णपणे सी सी बी नावाच्या फाईलमध्ये जतन झालेला आहे. जोपर्यंत ही फाईल आहे तोपर्यंत तुमच्याकडं डाटा आहे, त्यामुळे घाबरून जाण्याची कारण नाही. आता या ठिकाणी मी सी सी सॉफ्टवेअर कंसामध्ये जे आलेलं आहे त्याला रिनेम करत आहे आणि ही फाईल सुरू करत आहे. सुरू करण्यापूर्वी आपण या फाईलला राईट क्लिक करा आणि प्रॉपर्टीजमध्ये जा. प्रॉपर्टीजमध्ये या ठिकाणी इथं अनब्लॉक याला चेकमार्क करा. अप्लाय या बटनाला क्लिक करून ओके करा. याबरोबर ही फाईल अनब्लॉक होईल. अनब्लॉक झाल्यानंतर आता ही फाईल राईट क्लिक करून ओपन करा किंवा डबल क्लिक करून ओपन करा. आता C C eight point one असं आपणास दिसेल. ऑप्शन्समधून एनेबल this content करा आणि ओके करा. ओके केल्यानंतर आता हा एरर मेसेज नाही, ॲक्च्युली तुमचं सॉफ्टवेअर हे एट पॉईंट वनच्या अगोदरचं आहे, त्याच्यामुळे काही डाटाबेसमध्ये फाईल्स क्रिएट होणार आहेत, टेबल्स क्रिएट होणार आहेत, त्यामुळं ओके करा. या ठिकाणी ही फाईल स्वतःची स्वतःला अपडेट करू शकत नाही अशा पद्धतीचा एक एरर आलेला दिसतोय. बऱ्याच जणांना हा एरर येतो आहे आणि मलाही या ठिकाणी हा एरर आलेला आहे, कारण ही फाईलचं जे डाटाबेस आहे तो थोडासा जुना आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी बारकाईनं पाहायचं आहे. इथं बऱ्याच ठिकाणी चेकमार्क आलेला आहे आणि अशा प्रकारचा एरर मेसेज आलेला आहे. यानं सॉफ्टवेअर ट्रेस केलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी सॉफ्टवेअर कोणकोणते सापडलेले आहेत. तर हे तुमच्या माहितीसाठी आहे. ठीक आहे, ही हे विंडो क्लोज करा आणि या ठिकाणी जाऊया. या ठिकाणी जर पाहिलं तर इथं image folder found, photo folder found याला चेकमार्क आलेला आहे. Font folder found checkmark आहे. सी सी डी बी मग सगळ्यात महत्त्वाचं इथं बघायचं आहे, सी सी डी बी म्हणजे डाटाबेस फाईल, ही फाईल सापडलेली आहे आणि याला चेकमार्क आहे. याला जर चेकमार्क असेल तर आपणास आणखीन एक सॉफ्टवेअर डाउनलोड करायचं आहे. शेवटच्या लाईनला जर चेकमार्क असेल तर स्वतःची स्वतःला हे सॉफ्टवेअर अपडेट करू शकत नाही असा त्याचा अर्थ होतोय. यासाठी क्विट या बटनाला क्लिक करा. हे बटन काही वेळाने तयार होते. आता पुन्हा एकदा डाउनलोड पेजमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी खाली सात नंबरला रिपेअर टूल लाईट जाऊन रेकॉर्ड डिलीटेड असा एरर आल्यास किंवा इतर काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी रिपेअर टूल डाउनलोड करायचा आहे. या ठिकाणी सात नंबरला सात नंबरला रिपेअर टूल दिलेला आहे. डाउनलोड करतो पहा. डाउनलोड सुरू झालेला आहे आणि रिपेअर टूल बॉक्स कंसामध्ये वन म्हणजे अगोदर मी डाउनलोड केलेला असल्यामुळे इथं वन आलेला आहे. सॉफ्टवेअर लोकेशन किंवा शो इन फोल्डरला क्लिक करा. या ठिकाणी याला क्लिक करून कट ऑप्शन निवडा किंवा कॉपी ऑप्शन निवडा आणि तुमच्या फोल्डरमध्ये या. या ठिकाणी या कोऱ्या जागेमध्ये इथं याला पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर बऱ्याचदा तुमचं हे नाव सी सी टूलबॉक्स असेल. जर तुम्ही दोन तीन वेळा सॉफ्टवेअर डाउनलोड केलं असलं तर कंसात एक दोन तीन असं येत जाईल. पुढचं जे एक्सटेन्शन आहे ए सी सी डी बी हे असणार नाही, कारण माझं एक्सटेन्शन ऑन झालेलं आहे, त्याच्यामुळं इथं फाईल नेम एक्सटेन्शन जर नसेल तर या पद्धतीनं तुमची रचना दिसेल. या ठिकाणी सी सी सॉफ्टवेअर आपण अपडेट केलेला आहे. ही जी फाईल आहे या फाईलला ह्या फाईलची गरज नाही आपल्याला, फक्त सी सी बी ही ज्या ज्याच्यामध्ये डाटा आहे ती फाईल आणि सी सी सॉफ्टवेअर असे दोन्ही आवश्यक आहेत आणि उरलेले जे फोल्डर आहेत ते फोल्डर असू द्यावेत. आता आपणास जो एरर आलेला आहे तो एरर काढण्यासाठी सी सी टूलबॉक्स याला ओपन करायचा आहे. मी या ठिकाणी राईट क्लिक करून ओपन करतो पहा, आणि ह्याला एनेबल करायचं आहे. ऑप्शन्समधून एनेबल this content आणि ओके करा. ओके केल्यानंतर आपल्यासमोर विंडो टूलबॉक्स ओपन होईल. यामध्ये आपण हे सॉफ्टवेअर आपल्या सॉफ्टवेअरच्या लोकेशनलाच पेस्ट केल्यामुळं इथं कोणतंही काही निवडायचं नाही. करंट लोकेशनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी चेकमार्क आलेला असेल आणि हे लोकेशन आपणास दाखवलं जाईल. जर आपणास सॉफ्टवेअरचं लोकेशन सापडत नसेल तर आपण इथून सर्च द्यायचं आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी चोवीस पंचवीस हे फोल्डर निवडलं, सी सी वर्ष आणि युडायस कोड आपला असेल तो निवडला, तर या ठिकाणी आपणास सॉफ्टवेअरचे लोकेशन्स दाखवलेले आहेत. या ठिकाणी पहा, हे लोकेशन्स दिसत आहेत. तर हे लोकेशन ट्रेस करण्यासाठी आहे. लोकेशनवरच तुम्ही C C repair tool box paste करायचं आहे. यामुळे करंट लोकेशनला चेक मार्क करायचा आहे आणि ह्या वरच्या ऑप्शनचा शक्यतो वापर करावायचा नाही. करंट लोकेशनला क्लिक केल्यानंतर पहा, रिपेअर टूल बॉक्स सुरू करतो. ऑप्शन्समधून एनेबल this content okay करतो. या ठिकाणी करंट लोकेशनला क्लिक केल्यानंतर इथं चेक मार्क आलेला आहे आणि हे बटन्स ऑन झालेले आहेत. आता आपण डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी दोन नंबरचं जे बटन आहे डेटाबेस अपग्रेड करायचं आहे. Eight point one eight point झिरोला हे अपग्रेड करावायचं आहे. स्वतःचे स्वतः हे सॉफ्टवेअर अपग्रेड करू शकत नसल्यामुळे या टूलबॉक्सच्या सहाय्याने हे अपग्रेड करावायचं आहे. इथं क्लिक करूया आणि एरर येईल, ओके करत जावा, ओके करत जावा. डाटाबेस अपडेटेड डन सक्सेसफुली असा मेसेज येईल आणि database is now ready for C C eight point झिरोला ready झालेला आहे. याच्यानंतर दुसरा एक ऑप्शन आहे तो म्हणजे डाउनलोड निष्पत्ती टेम्पलेट. यासाठी मात्र इंटरनेट कनेक्शन आवश्यक आहे. डाउनलोड निष्पत्ती टेम्पलेट याला क्लिक करा आणि आपलं डाउनलोड कंप्लीट होईल. ओके करा. या दोन गोष्टी झाल्यानंतर आपण हे टूलबॉक्स बंद करावायचं आहे. इतर काही गोष्टी याच्या सहाय्याने करता येतात, पण आता सध्या आपणास काही गरज नाही. हे टूलबॉक्स क्लोज करा. आता आपलं सॉफ्टवेअर एट पॉईंट झिरोसाठी रेडी झालेलं आहे आणि इथून हे सॉफ्टवेअर ओपन करा.
थोड्या वेळापूर्वी जो एरर आलेला होता तो एरर गेलेला असेल आणि आपण आपल्या सॉफ्टवेअरमध्ये लॉग इन होऊ शकणार, आपण या सॉफ्टवेअरमध्ये लॉग इन होऊ शकाल. या ठिकाणी आपणास सर्व डाटा दिसेल आणि ज्या ठिकाणी तुम्ही काम करत होता तो सर्व डाटा या ठिकाणी आलेला असेल. फक्त सॉफ्टवेअरचं लोकेशन योग्य असणं आवश्यक आहे. जर या ठिकाणी वेगळीच माहिती आपणास दिसत असेल तर आपल्या सॉफ्टवेअरचं लोकेशन चुकलेलं आहे हे लक्षात घ्यावं. त्यामुळं सॉफ्टवेअरचं लोकेशन कोणतं आहे हे निश्चित करा आणि मग सॉफ्टवेअर अपडेट करा. मला आशा आहे या व्हिडिओमधून आपणास सॉफ्टवेअर अपडेट कसं करावं याची माहिती मिळालेली असेल.